आईच्या चरणी साकडं घातलं ते आई येडाई मातेला की सरकारला सद्बुद्धी येऊ दे. शेतकऱ्यांपुढं खूप मोठं संकट आहे दुष्काळात, ते निवारण्यासाठी भरपूर मदत शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न आहे, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, 12 बलुतेदारांचा प्रश्न आहे, काही मार्गी लावण्याचा सरकारला सद्बुद्धी दे, आईच्या चरणी साकडं घातलं.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर मराठा आरक्षणाचं आंदोलन जे आहे ते कुठेतरी आता थोडंसं शांत झाल्याची परिस्थिती पाहायला मिळते, कसं बघताय?
मी आता रोज जनतेत आहे आणि मला कधीच खोटं बोलत नाही. मी मीडियाच्या बांधवाला तर कधीच नाही. 7 महिन्यातला त्यांना अनुभव आहे माझा, खोटं बोलत नाही. मी रोज गावात आहे, असं 7-8 हजार लोक गावात नाही असं कधीच झालं नाही. फक्त एवढं आहे की आजच्या आदर्श आचारसंहितेचे नियम आम्ही पाळले. काम करताना जरा आचारसंहितेचे नियम पाळून आम्ही थोडं थांबलो. एकदा आचारसंहिता संपली की पुन्हा त्यापेक्षा दुप्पट पद्धतीने आंदोलन उभा राहणार. मराठ्याला आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही.
दादा, एकीकडे आपण पाहतोय की लोकसभेची जी आहे ती आता निवडणूक सुरू आहे. मराठा बांधव अनेक ठिकाणी जर आपण पाहिलं तर आता धाराशिवच्या जर परिस्थिती पाहिली तर दोन्ही मराठा उमेदवार आहेत. राणा जगजितसिंह पाटील असतील, त्यांनी देखील तेरणा ट्रस्टच्या माध्यमातून किंवा काय आंदोलनामध्ये सोय केलेली होती. तर ओमराजे असतील, यांनी देखील आरक्षणाचा प्रश्न मांडला होता. समाज म्हणून कुणाला पाठिंबा द्यायला आवडेल?
नाही, या अगोदर एक सांगतो महत्वाचं, ते आता जे आपला आंदोलनाचा विषय झाला, ते आंदोलनाचं कसं आहे आता यात्राच सांगून जाते. इथे एकही माणूस असताना एकही खाली हात करतोय, की जल्लोष सांगून जातो पुढच्या काळात आंदोलन किती ताकदीने उभं राहील. आणि उमेदवाराचा विषय घेतला तर मी यावेळेस निवडणुकीत नाही, मी निवडणुकीत यावेळेस नाहीये, त्यामुळे मी ना कोणाला पाठिंबा देऊ शकतो ना कोणी उमेदवार उभा केला. यावेळेस निवडणूक समाजाच्या हातात दिली, निवडणूक समाजाच्या हातात दिली. समाजाने ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण यापर्यंत असं पाडा पडणारा कमीत कमी 5 एक पिढ्या तर त्याच्या घरातलं कोणी उभा नाही राहिलं पाहिजे. मताची भीती वाटली पाहिजे, एकीची भीती वाटायला लागली. म्हणून समाजाला तेवढं मात्र आव्हान आहे, पण कोणाला आणा कोणाला नका आणू हे मी सांगितलं ना. महाविकास आघाडी ना युतीत ना कोणी आम्ही अपक्ष उभा केला ना कोणाला पाठिंबा दिला. मात्र मराठ्यांनी ताकद दाखवणं गरजेचं.
विधानसभा निवडणुका आगामी येणार आहेत, त्याच्यामध्ये आपली काय रणनीती असणार आहे, कशा पद्धतीने उमेदवार असतील मराठा?
नाही, जर सगळ्या स्वरीची अंमलबजावणी नाही केली, मराठा आणि कुणबी एकच हा कायदा जर पारित नाही केला तर मग मात्र निवडणुकीत आम्ही 100% मराठी सगळ्या जाती धर्माला घेऊन उतरणार आहेत आणि ताकदीनं मैदानात सुद्धा आम्ही त्यावेळेस असणार आहेत. मी राजकारण नाही करणार, परंतु समाज मात्र देणारा बनणारा, त्याच्यात गेल्याशिवाय समाजाला न्याय मिळू शकत नाही. सत्तेत मराठ्यांना जावंच लागतंय, धनगर बांधवाला जावं लागतंय, 12 बलुतेदारांना, मुस्लिमांना, दलितांना जावंच लागतं.
मनोज जरांगे पाटील थेट उमेदवार असणार का विधानसभेत?
नाही नाही, मी राजकारणात जाणारच नाही. आता आताच गेलो असतो मी, एकही उमेदवार माझ्या विरोधात दिलेला नव्हता. मी तर आताच गेलो असतो.
मी तसा लालची नाहीये ना, मी लालची नाहीये ना, तर मी आताच फायदा उचलला, मला जायचं नाही पुढे नाही, पण समाज घालणं गरज आहे. जर गोरगरीब दलितांना न्याय पाहिजे, मुस्लिमांना न्याय पाहिजे, धनगर बांधवांना पाहिजे, बारा बलुतेदारांना जर न्याय पाहिजे, तुम्हाला देणारा बनावं लागणार, तरच न्याय मिळत, नाही तर नाही मिळू शकत. मराठ्यांना सुद्धा नाही मिळू शकत. देणारे बना, काय अडचण काय?
किती जागा लढवली?
सगळ्याचे सगळ्या 288 पूर्ण जागा, त्यातल्या 92 ते 93 मतदारसंघाचे सगळ्या जाती जरी एकीकडे झाल्या तर एकट्या मराठ्यांचं वर्चस्व त्याच्यावर, एवढं मतदारसंघावरती काय काय वर्चस्व. आणि जर दलित, मराठा, मुस्लिम, धनगर बांधव, बारा बलुतेदार एकत्र राहिले नाही, यांचं एक बी सीट निघणार नाही, एक सुद्धा. त्यांनी मला त्या वाटेवर नेऊ नये. माझ्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना विनंती, तुम्ही आम्हाला या वाटेवर नेऊच नका, कारण राजकारण माझा मार्ग नाही, मला राजकारण नाही करायचं. पण तुम्ही आरक्षण नाही दिले मग मात्र आमचा नाविलाज, आम्हाला ते घेण्यासाठी तुम्ही आमच्यावर केसेस करता, ते अन्याय जर आम्हाला बंद करायचा असेल तर आम्हाला त्याच्यात जावं लागणार आहे, कारण त्याशिवाय पर्याय नाही. आताच आपल्या बांधवांनी एक प्रश्न विचारला होता की आंबेडकर साहेब पण उभा आहे. आमचं म्हणणं आहे की समाज त्यांना उघड्यावर नाही पडू देणार. आता मी निवडणुकीत नाहीये, त्याच्यामुळे मी ना कोणाला पाठिंबा देऊ शकतो ना काही, पण एक विनंती करू शकतो की समाजानं विचार करून आंबेडकरांचे वारस आहेत त्यांना विचार करून सहकार्य केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि कोल्हापूरलाही सातारालाही छत्रपतींचे राजगादी आहे, गादीचा मान सन्मान म्हणून समाजानं विचार करून सहकार्य केलं पाहिजे एवढं फक्त सांगू शकतो मी. मी जाहीर पाठिंबा द्या म्हणू शकत नाही, उभा राहा म्हणू शकत नाही, कारण माझ्यासाठी किंवा महाविकास आघाडी असो किंवा युती असो किंवा कोणी उभा राहिलेले असो, मी निवडणुकीत नाही म्हणल्याच्या नंतर मला सगळे सारखे आहेत. त्यामुळे मी याला करा म्हणू शकत नाही, कारण साथ ही सगळ्यांना दिलेली आंदोलनाला. परंतु एक राजगादीचा मान म्हणून समाजाने विचार करून साथ दिली पाहिजे एवढंच फक्त मी म्हणू शकतो. आणि आंबेडकर साहेबांचे वंशज आहेत, त्यांनाही समाजाने विचार करून साथ दिली पाहिजे. आता काय करायचंय हे समाज ठरवेल, मी नाही सांगू शकत. विचार करून पाठबळ द्यायचंय की नाही.